वंदन लक्षात घेत्या थोड्याच वेळात ओळखण्याचा प्रयत्न करतो. आज बारामतीच्या या ऐतिहासिक भूमीमध्ये जमलेल्या तमाम ओबीसी बांधव आणि आयोजकांची पहिली मी हिंमतची दाद देतो की तुम्ही या ओबीसी बहुजन एल्गार मोर्चाला उपस्थित राहिला आणि आयोजकांनी बारामती मध्ये हे आयोजन करण्याची हिंमत दाखवली, याची पहिली मी तुम्हाला दाद आणि शाबासकी देतो. आयोजकांना फक्त एक सूचना आहे की आपण या सगळ्या महामानवांचे फोटो लावलेत, त्यामध्ये बिंदेश्वरी प्रसाद मंडल ज्यांनी मंडल कमिशन आणलं आणि व्ही पी सिंग ज्यांनी मंडल कमिशन लागू केलं, या दोघांचा फोटो इथं पुढच्या कार्यक्रमात असावे ही विनंती. जानेवारी फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये मनोज जरांगे या माणसाने मराठा आरक्षणासाठी महाराष्ट्र पेटवला होता. लोकांची घरं जाळली, लोकांचे कार्यालय जाळले, बस जाळल्या, रस्त्याची अडवाअडवी केली आणि या संदर्भात महाराष्ट्रामध्ये काही गुन्हा दाखल झाले नाहीत, काही कारवाई झाली नाही. या संदर्भात महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी विधानसभेमध्ये सांगितलं की या संदर्भात आम्ही Sandeep Karnik senior I P S officer यांच्या अंडर एक एस I T नेमत आहोत. तीन महिन्याचा अवधी दिला होता, शंभर दिवसामध्ये एसआयटीचा अहवाल येणार होता. काय झालं? आज बारामतीच्या या भूमीवर तुम्हाला विचारायचं या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना, कुठे आहे तो एसआयटीचा अहवाल? काय झालं त्याचं? का त्याच्यावर कारवाई केली नाही? जर तुम्ही वेळेस त्या एसआयटीच्या अहवालावर कारवाई केली असती तर हा मनोज जरांगे आज जेलमध्ये असतो, पण तुम्ही कारवाई करायची हिंमत दाखवली आहे. याच्यानंतर दोन सप्टेंबर पंचवीस म्हणजे परवाच्या दिवशी महाराष्ट्र शासनाने एक जी आर काढला. माझा प्रश्न या देशाच्या प्रधानमंत्र्यांना की तुम्ही म्हटलं होता की मैं ओबीसी के माँ का बेटा हूं, हा ओबीसी समाज इथं रस्त्यावर आहे. प्रधानमंत्र्यांना माझा प्रश्न आहे, काय करताय की तुमच्या निर्णयामुळे आज आम्हाला रस्त्यावर यायची वेळ आली, का तुम्ही असे वागताय? मुख्यमंत्र्यांना प्रश्न आहे की तुम्ही म्हणता की तुमचा डीएनए ओबीसी आहे, मग या ओबीसीला न्याय द्यायचं काम महाराष्ट्राचा मुख्यमंत्री का करत नाही? मग तुमचा डीएनए नकली डीएनए का, हे तरी एकदा महाराष्ट्राला सांगा. तुम्हाला लाडके बहीण दिसतात, पण या भटके विमुक्त ओबीसीतले लाडके भाऊ तुम्हाला का दिसत नाही, असा माझा प्रश्न आहे. काय केलं यांनी? सोळाशे चौऱ्याहत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होणार होता. काही भट मंडळींनी विरोध केला की छत्रपती शिवाजी महाराज तुम्ही कुणबी आहात, कुणबट आहात, शूद्र आहात, तुमचा राज्याभिषेक नाही केला जाऊ शकत. छत्रपती म्हणले मी क्षत्रिय आहे.
मी राजा आहे, कुळवाडी भूषण आहे, माझा राज्याभिषेक कसा होऊ शकत नाही? त्यांनी गागा भट्टांत्रू आले, त्यांची वंशावळ जुळणारी राजपूत घराण्याशी, आणि त्यांनी त्यांचं क्षत्रियत्व सिद्ध केलं आणि राजा शिवाजी महाराज हे छत्रपती झाले.
हॅलो. हॅलो.
या सगळ्याचा साक्षीदार हा बहुजन समाज आहे.
सर, जितेंद्र बोलतोय बारामती. हा, करताय का रेकॉर्ड करताय का?
अण्णा, त्यावेळेस ज्या वेळेस शिवराज्याभिषेक झाला त्याचा खर्च खूप झाला, म्हणून एक शिवराज्याभिषेक कर लावण्यात आला.
लक्ष्मण हाके मोर्चा.
बहुजनांनी तो प्रेमाने भरला.
थांबा, मी चालू करतोय.
त्यामुळं जेव्हा राजे छत्रपती झाले, आपण सगळे त्याचे साक्षीदार आहोत. आपण कर भरून त्याचं स्वागत केलेलं आहे. पण आज साडेतीनशे वर्षांनी परत काही उलटी चक्र या समाजात फिरायला लागलेली आहे आणि तो काय म्हणतो की आम्ही क्षत्रिय नाही, आम्ही शूद्र आहोत, आम्ही कुणबी आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्याचा अधिकार या मनोज जरांगेला दिला कोणी? माझा प्रश्न आहे, आमचा राजा क्षत्रिय आहे, आमचा राजा या महाराष्ट्राचा दैवत आहे, तू कोण त्याला क्षत्रिय आणि कुणबी ठरवणारा? छत्रपती शिवाजी महाराज की. त्यामुळं ठीक आहे, एकच सांगतो, हा हा जी आर कोर्टात टिकणार नाही. आम्ही मंगेश भाऊ आम्ही टिकू देणार नाही आणि आपण सगळ्यांच्या साथीने या रस्त्यावर आपण उतरून हा टिकून देणार नाही. या सरकारला इशारा आहे, काय करायचं ते करा. धन्यवाद.